शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास कशाचा होत असेल तर ते म्हणजे शेताला जायला shetrasta नाही, शेताशेताचे वाद आहेत, ते वाद तहसीलदाराकडे, प्रांत अधिकाऱ्याकडे, कोर्टात पेंडिंग आहेत, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा रिझल्ट नाहीये. त्यामुळं त्या शेतकऱ्यांना अक्षरशः त्यांचं शेतही पेरता येत नाही. प्रचंड मनस्ताप आहे, याच्यातनं कुटुंब बर्बाद झालेली आहेत. याच्यावर आपण बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आमच्या चिखली तालुक्यातील धोत्रा भंगोची गावची TV9 मराठीवर बातमी आली. त्या बातमीमध्ये असं होतं की 50 एकर शेती ही रस्त्या वाचून पडीक आहे. मग 50 एकर शेतीत जर रस्त्या वाचून पडीक ठेवावं लागत असेल तर ते 14 शेतकरी आहेत, त्या 14 शेतकऱ्यांनी उदरनिर्वाह कसा करायचा हा प्रश्न मला महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना विचारायचा आहे, कारण की ते सध्या खूप ऍक्शन मोडवर आहेत. परंतु बावनकुळे साहेब, काय झालंय माहितीये का की शेतरस्त्याचं प्रकरण जे आहे किंवा शेताच्या वादाचं प्रकरण जे आहे याच्यामध्ये राजकीय लोक हस्तक्षेप करत नाहीत. एक कारण, काय कारण की बाबा मी जर एखादा नेता आहे आणि मी जर एखाद्या व्यक्तीच्या बाजूला खरं बोललो तर दुसरा व्यक्ती नाराज होईल, तो मला मतदान करणार नाही, या हेतून राजकीय लोक हस्तक्षेप करत नाहीत. परंतु दुसरा मुद्दा एक महत्वाचा आहे, जर त्या राजकीय व्यक्तीचा दोन वादापैकी एक वादी जो असेल, प्रतिवादी किंवा वादी या दोन्हीपैकी एक व्यक्ती जर का त्या राजकीय व्यक्तीचा चाट्या असेल, लाळघोट्या असेल, त्याचा लाचार कुत्रा असेल, तर मग त्यावेळेस तो राजकीय नेता प्रांताधिकाऱ्यांना, तहसीलदारांना, तलाठ्यांना, मंडळ अधिकाऱ्यांना सांगतो आणि त्याच्या बाजूला निकाल लावायला सांगतो किंवा तो निकाल तसाच पडून राहू द्यायला सांगतो. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं हे सगळे वाद पेंडिंग आहेत आणि पेटलेले आहेत. या माध्यमातून मला जे तलाठी महोदय आहेत, मंडळ अधिकारी महोदय आहेत, तहसीलदार महोदय आहेत, प्रांताधिकारी महोदय आहेत, या सगळ्या लोकांना सांगायचंय की तुम्ही जर खऱ्याला खरं म्हटलं, तुम्ही जर योग्य निकाल जर दिला, तुम्ही जर टाइम बॉन्ड मध्ये निकाल लावून दिला, तुम्ही जर का पोलीस संरक्षणासह सगळ्या गोष्टी जर पुरवल्या तर हे सगळे वाद उफाळणार नाहीत, कुटुंब बर्बाद होणार नाहीत आणि मनस्ताप शेतकऱ्यांना होणार नाही. कारण की अशी गोष्ट जर असेल, शेतीचा वाद असेल, शेतरस्त्याचा वाद असेल, या गोष्टीमुळे काय होतं की ज्याच्याकडे मसल पॉवर आहे, मनी पॉवर आहे, तो त्या ठिकाणी राजा होतो. पण ज्याच्याकडे काहीच नाही, जो राजकीय गरीब आहे, त्याचं तर वाटोळं होतं. म्हणून या ठिकाणी प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी जर का रोखठोक भूमिका घेतली आणि त्या पद्धतीने त्यांनी निकाल दिले आणि वेळेच्या आधी निकाल दिले की बाबा तुम्हाला मार्च पासून तुमच्याकडे अर्ज केलेला आहे, आम्हाला रस्ता नाहीये, तर किमान त्या शेतकऱ्याला पेरणीच्या आधी रस्ता खुला करून दिला गेला पाहिजे, तर ती व्यवस्था, नाही तर तो नरकच आहे. मग म्हणून या सगळ्या गोष्टीवर विचार होणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तलाठी असतील, मंडळाधिकारी असतील, तहसीलदार असतील आणि प्रांताधिकारी असतील, तर यांनी यांची कामं जर चोख बजावली तर कुठल्याही राजकीय नेत्याची गरज पडणार नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याची शेती पडीक राहणार नाही. आज त्या धोत्रा भंगोजी गावच्या 14 शेतकऱ्यांची शेती जी पडीक आहे, 50-50 एकर शेती पडीक आहे, तर ते दुर्दैव आहे आणि ते अपयश ते व्यवस्थेचं आहे, स्थानिक लोकप्रतिनिधींचं सुद्धा आहे, तिथल्या प्रांत अधिकारी आणि तहसीलदाराचं सुद्धा ते अपयश आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय माहितीये का, अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते, जिसका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाता है. हमारे हक पर जहां आँच आए टकराना जरूरी है और तुम जिंदा हो तो जिंदा नजर आना भी जरूरी है. या उक्तीप्रमाणे ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की अधिकार मागायचा नसतो, तो हिसकावून घ्यायचा असतो आणि न्याय हा आपला अधिकार आहे आणि तो हिसकावून घेतला गेला पाहिजे. त्या पद्धतीने या व्यवस्थेमध्ये बाप होऊन जगावं लागतं. त्यामुळं कोणी येईल, राजकीय नेता येईल, अमुक येईल, ढमुक येईल, हा तुम्हाला न्याय देईल, हे सोडून द्या. जरसा अभ्यास करा, तलाट्यापासनं तर प्रांताधिकाऱ्यापर्यंत तुमच्या गोष्टी किती वेळामध्ये झाल्या पाहिजेत त्याची नियमावली बघा, त्याचे निकाल बघा, त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करा. आणि ते लोक जर का राजकीय सुडापोटी किंवा राजकीय दबावापोटी तुमचा निकाल लावत नसेल तर त्यांच्या दारी उपोषणाला बसा. ते दाद देत नसेल तर त्यांची कैफियत घेऊन कलेक्टरच्या ऑफिसच्या बाहेर उपोषणाला बसा. न्याय मिळतो. या लोकशाहीमध्ये सामान्य माणसामध्ये सर्वात मोठी असामान्य ताकद आहे, ती फक्त आपल्याला बाहेर काढावी लागते. कोणी तुमचा उद्धार करणार नाही, तुम्हाला स्वतःलाच नेता व्हावं लागेल. कारण की हे सगळे लोक आपापल्या इंटरेस्टनं चालतात, हे तुम्ही शेतकरी बांधवांनो लक्षात घ्या. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.